वाढदिवस साजरा करताना दोन तलवारी हातात घेऊन नाचणे तरुणाला चांगलेच भोवले आहे. तलवारी हातात घेऊन नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून व्हिडिओतील तरुणाचा शोध घेण्यात आला व दहशत माजविण्यासाठी तलवार, चॉपर बाळगणाऱ्या दोघांना जेरबंद करण्यात आलंय. त्यांच्याकडून चार तलवारी, एक चॉपरसह 4500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात एक तरुण हातात दोन तलवारी घेऊन वाढदिवस साजरा करताना नाचत असल्याचा व्हिडिओ दिनांक 14 ऑगस्ट रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. व्हिडिओमधील तरुणाचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथकास दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे काल दिनांक 4 रोजी समीर सलीम खाटीक वय 19 व अयान अबर मणियार वय 19, दोन्ही राहणार 100 फुटी रोड, अल्हेरा हायस्कूलजवळ धुळे या दोघांना 100 फुटी रोडवरील सोमय्या हॉलजवळ पकडले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी व्हिडिओतील घटना कबूल केली. शहरात दहशत माजविण्याच्या उद्देशाने तलवारी व चॉपर कब्जात बाळगत असल्याचेही तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी दोघांविरुद्ध चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.